नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की कोकणातील गौरी गणपतीच्या सणाच्या वेळी ओवसे हा प्रकार एक असतो. तर ओवसे म्हणजे काय, तर ते मला जसं शक्य तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओवसा हा प्रत्येक सुवासिनीने करायचा असतो, पण ज्या मुलीचं लग्न झालेलं असतं म्हणजे पहिल्याच वर्ष असतं त्यावेळी तिचा जो ओवसा असतो तो स्पेशल ओवसा असतो. जसं की आता तुम्ही समोर बघताय तर या वहिनींचं हे पहिलाच ओवसा आहे, तर त्यांना पाच सुपं भरावे लागतात. तर ते पाच सुपांचं महत्त्व असं की म्हणजे पाच सुपांपैकी आहेत ना, एक जे सूप असतं ते एक आपल्या सासरच्या गौरीला, दुसरं सूप असतं ते माहेरच्या गौरीला, तिसरं सूप असतं ते आपल्या नवऱ्याला, चौथं सूप असतं ते आपल्या मावल्याला, मावला म्हणजे आपल्या आईचा भाऊ म्हणजे आपला मामा, तर त्यांना असतं. आणि जे पाच ते स्वतःसाठी असतं. तर अशा प्रकारे ही पाच नवीन सुपं असतात जी की पहिल्याच वर्षी करावी लागतात. त्याच्यानंतर बाकीच्या सर्व सुवासिनी आहेत तर ते आपण बघू पुढेच. तर अशा प्रकारे वहिनी आता ते ओवसा करतायत, तर त्याची एक वेगळीच पद्धत असते की पाच वेळेला असं ओवाळणी केली जाते, तर ती पुढे तुम्ही बघाल.
आधी मोडायच्या नाही सुवासिनी असाच नंतर ती सूप येईल संध्याकाळी.
तर अशा प्रकारे सगळ्यात पहिलं गणपती रायाला हे केलं आहे, ओवाळणी केली. त्याच्यानंतर मग आता गौरी मातेला, गौरी आकाला, जसं तुमच्याकडे शब्द वापरतात तसे, तर आमच्याकडे मोस्टली गौरी आका असं बोलतात. तर गौरी आकाला आता ओवाळणी चालू आहे.
आता ही पाचवी सुप तिकडे न्यायची ना. हा हा काय नाही नाही, सूप मोडायचाच नाही, तो तिचा सूप नंतर संध्याकाळी येईल. आता भोवसायला की ओवसा पाच वेळा. हा ओवसा आता आरती करा, आरती आता करा केला ना.
हे बघा, आता ही जी पद्धत आहे ती ओवसायची पद्धत आहे. तर आता ए एका व्यक्तीला ते उचलू शकत नाही, त्याच्यामुळे मम्मी आणि थोडंसं हातभार लावते. तर हे अशा प्रकारे ओवाळणी करतात, त्याला ओवसं असं म्हणतात. तर बघा कसं एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने कसं करतायत ते.
बबलू बाजूला ये, फिर तू इकडे इकडे ये. मी इकडे आले. ये तू. धरा आता धरा. दिवा दिवा उचला.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की त्या वहिनीचं पहिलं ओवसं आहे, तर ती पाच सुपं असतात. तर त्यापैकी आता काय करणार, ही पाचही सुपं एकदम बांधणार, जसं की समोर का, तर ती बांधल्याच्या नंतर ती माहेरास घेऊन जातात. आणि त्याच्यानंतर मग जसं की तुम्हाला सांगितलं, एक मावल्याला आणि एक त्यांच्या माहेरच्या गौरीला, आणि मग राहिलेली तीन सुपं परत सासरी घेऊन येतात. मग त्या तीन सासऱ्या सासरी आण आणलेल्या सुपांपैकी एक नवऱ्याला, एक आपल्या या गौरीला आणि एक स्वतःचं. तर मग त्याच्यापैकी काय असतं की त्याच्यामध्ये ना ती वाणं असतात. वाणं म्हणजे जे काकडीचं पान असतं, काकडीच्या पानावरती मग एक खाऊचं पान असतं, खाऊच्या पानावरती सुपारी असते, सुपारीमध्ये सुपारी म्हणजे अख्खी सुपारी नसते, सुपारीचं खंड असतं, काकडीचा तुकडा असतो, सफरचंदाचा तुकडा असतो, कारल्याचा तुकडा असतं, असे बरेच सारे फळं आहेत. त्यांचं ती परंपरेप्रमाणे छोटे छोटे तुकडे असतात, खोबरं वगैरे वगैरे ते प्रत्येकाला वाटलं जातं. जसं की तुम्ही आता पुढे बघाल तर ह्या अशा प्रकारे वहिनी निघाल्या त्यांच्या माहेरला. तर वहिनींना करू बाय बाय. तर अशा प्रकारे आता ज्या जुन्या वहिनी आहेत म्हणजे ज्यांना पाच सुपं भरायची नाही आहेत, म्हणजे त्यांचा जुने ओवसे आहेत, तर त्यांना फक्त एकच सूप करायचं असतं ना, तर त्या आता करतायत. तर जे पाच सुपं असतात आणि त्यांना माहेरात जायचं होतं त्या वहिनींना, तर त्यांना सगळ्यात पहिले करून दिले आणि त्या माहेरात निघाल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग आता इथल्या लोकल म्हणजे आपल्या भावकीतल्या म्हणजे ज्यांचं माहेरात जायची गरज नाही त्यावाल्या वहिनी आहेत, तर त्या आता गणरायाची किंवा गौरी आकाची पूजा करतायत म्हणजे ओवसे करतायत. तर आता त्यांचा ओवसा झाल्याच्या नंतर मग पुढे तुम्ही बघालच की कशा प्रकारे ओवसे झाल्याच्या नंतर वाहनं प्रत्येकाला दिली जातात. मग पुढे बघाच तुम्ही किती आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा पण खूप मजा यायची. म्हणजे आम्ही जसं की अरे मला काकडी मिळाली, मला एवढं सफरचंद मिळालं, कारण का तुम्हाला जसं की सांगितलं त्या वाहनामध्ये खूप सारे फळं असतात, तर तिची एक वेगळीच मजा असते. तर पहिल्यासारखी आता मजा राहिलेली नाही, तरी पण आता प्रथा आपण ही करतोय, पाळतोय. तर बघा पुढे कसं काय ते. असून दे, काय नाही, असू दे, राहू द्या, तुम्ही तुमचा ठेवा, त्यांचा झाला, त्यांचा मान संपला आता. हे आपले कुलदैवत आहेत, म्हणजे आपले बोलले तर आमचे श्री सालबाई सोमय आज्ञा जोगेश्वरी महालक्ष्मी असे आमचे पाच कुलदैवत आहेत. त्यांना सगळ्यात पहिलं म्हणजे गणपतीराय आणि गौरी अकाला वान वान म्हणजे विडा ठेवल्याच्यानंतर इकडे ठेवला आहे. त्यानंतर मग इथे शांतीसुद्धा आहे. शांती सगळ्यांकडे नसते, कुलदैवत सगळ्यांचे असतात, पण शांती काही कारणास्तव घालायला लागते, तर आमच्या मोठ्या घरात घातलेली आहे. तर अशी इथे सुद्धा त्यांना विडे ठेवले आहेत प्रत्येकीने. आणि त्याच्यानंतर तिकडे बाहेर कार्यक्रम चालू आहे. आता तुम्ही पाहिलं की सगळ्यात पहिलं गौरी गणपतीची पूजा झाली, त्याच्यानंतर आपल्या कुळदेवीला किंवा कुळदेवताला वाण विडे वगैरे दिले, त्याच्यानंतर आपल्या शांतीला विडे वगैरे दिले. त्याच्यानंतर मग महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, जसं की हळदी कुंकात कसं करतात त्या त्याच प्रकारे. त्याच्यानंतर मग एकमेकींना हळदी कुंकू लावल्याच्या नंतर मग ते प्रत्येक जे सुपात वाण असतात, जसं की तुम्हाला सांगितलं त्या वाणामध्ये काकडीचं पान असतं सगळ्यात पहिले, त्याच्यावरती विडा असतो, विड्यामध्ये एक चुनचुनी असते, चुनचुनी पोळी किंवा पुरी बोलू शकता तुम्ही, मी असं एक्सप्लेन केलं थोडंसं. तर ती चुनचुनी असते, गोड असते. तर त्याच्यानंतर मग खोबरं, खोबऱ्याच्या नंतर जसं की तुम्हाला सांगितले मी ऑलरेडी, तर तशा प्रकारचं असतं, ते प्रत्येकाला दिलं जातं. आता तुम्ही पुढे बघालच.
हा रंजन तू ठेवलायस ना?
तुम्ही सांगताय बघ तुला.
वरती नाही बघ, खाली लावलंय.
अशा प्रकारे हळदी कुंकू लावल्याच्या नंतर ही वाणं अशा प्रकारे एक्सचेंज केली जातात आणि त्याच्यानंतर मग जो कोणी मोठा असेल त्याच्या पाया पडणार. तर हे बघा, अशा प्रकारे ही आपली संस्कृती आहे. तर मग एक झाल्याच्या नंतर दोन, असं एकमेकांना पूर्ण ते पूर्ण करतात. त्याच्यानंतर मग आम्हाला लहान पोरांना देतात. लहान पोरांना बोलण्यापेक्षा जो कोणी सर्व वाण घेण्यासाठी एक ती प्रथाच आहे, सर्वजण एकत्र येतात, मग त्या सगळ्यांना वाण दिली जातात. तर तुम्ही पुढे बघालच.
एक वरताना सगळी येतात.
अजून एक मला तुम्हाला सांगायला आवडेल की मध्ये मध्ये आहे ना मी व्हिडिओ खूप लांबपर्यंत चालू ठेवतो. जसं की माहिती देऊन झाली की लगेच सीन चेंज केला पाहिजे, बट मी नाही करत असं. कारण काय ना, मला आहे ना माहिती देण्यासोबत ना आमच्या म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या जे काही मी व्हिडिओ कलेक्ट करतोय त्यासोबत आमच्या माणसांच्या मला आठवणीसुद्धा जपायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून त्यांनाही बरं वाटेल, अरे यार हां तेव्हा आम्ही अशी मजा केली होती, म्हणजे अशा प्रकारे हे केलं होतं ते केलं होतं. तर तोच माझा हेतू आहे.
हे बाळा थांब.
आदित्य एका ठिकाणी थांब कुठंतरी.
आपण झालं ना, आपण झालेलं तिकडं राहायचं आपण. हा, माझ्या पाठीकडे आता त्यांचं झालं असतं तर राहू दे त्यांना.
हे बघा, आता आपण पडवीत आलोय आणि बायका आतमध्ये हॉलमध्ये होत्या, तर हॉलमध्ये सगळ्यांना एकमेकींना देऊन झाले. त्याच्यानंतर मग आता लहान पोरांना किंवा जे कोणी वाण घ्यायला आलंय लहान थोर, तर त्यांना वाण देतात. तर ती त्यांना वाण द्यायची पद्धती अशा प्रकारे आहे बघा.
लावू दे.
अशा प्रकारे सर्वांना वाणं वाटून झालेली आहेत. तर वाणं वाटून झाल्याच्या नंतर एक वर्षाची पूर्ण आठवण म्हणून एक अशा प्रकारे आम्ही फोटो काढतो सर्व सुहासिनींचा. त्याच्यानंतर मग प्रत्येक सुहासिनी आपल्या आपल्या घरी जातात, पण त्याच्या अगोदर आम्ही विहिरीवरती सुद्धा जातो. तर हे बघा, तर फोटो वगैरे आमचे क्लिक करून झालेले आहेत, एक आठवणी जपून झाले आहेत. त्याच्यानंतर सर्वजण असं बघा, एक कोकणातलं असं निसर्गरम्य वातावरण आहे, जसं की पर्याला पाणी येतंय, इकडे शेती आहे. आणि अजून एक मला तुम्हाला सांगायला आवडेल की आता पुढे गेल्यावर बघा, सु प्रत्येक सुवासिनी विहिरीची पूजा करते, विहिरीत तांदूळ टाकते वगैरे वगैरे. तर ह्याच्यामागे ना आपलं कारण आहे काही ना काहीतरी, कारण आपला जो हिंदू सनातन जो धर्म आहे ना खूप धार्मिक आहे आणि ह्याच्या साय सायंटिफिकसुद्धा आहे. तर हे बघा तांदूळ वगैरे टाकतायत, तर त्याच्यामागे हे हेतू काही असू दे, बट त्यातून एक नैसर्गिक हेतू हा होतोय की माशांना एक गोड अन्न मिळते, जसं की आपल्यासाठी सुद्धा, जसं की ते गाणं आहे ना गणपतीचं, पहा झाले पुरे एक वर्ष गोड अन्नाचा होतोय स्पर्श, तर ते हे असं गाणं आहे ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा ते लागू होते एका वर्षाने, कारण तांदूळ तर नेहमी कोण टाकत नाही त्यांना, त्यांना शेवाळीच खाऊन जीवन काढ जगावं लागतंय. तरी वर्षांत ते थोडंफार त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. तर अशा प्रकारे आपली संस्कृती खूप चांगली आहे. तर त्यानंतर आता बोलता बोलता पटकन मनातली एक भावना व्यक्त केली. इथून मग अर्ध्या तिकडल्या बायका तिकडे, इकडल्या बायका इकडं.